Bappa Morya रे, Morya रे Bappa Morya रे, Morya रे Bappa, Morya रे Bappa Morya रे, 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 Morya रे Bappa Morya रे.
Morya Morya Varad Vinayak Morya.
Morya Morya Chintamani Morya. Morya Morya Girijatmaja Morya.
Morya Morya Girija.
Morya Mahaganpati Morya.
Morya Morya Mahaganpati Morya.
Morya Morya.
Morya Morya Dagdusheth Morya.
Morya Morya Dagdusheth Morya.
Sheth Morya.
Morya Morya Dagdusheth Morya.
Morya Morya Dagdusheth Morya.
आज अथर्वशीर्ष पठण आहे.
जाण्याचा प्रयत्न करू नका.
पहाट एवढी सुंदर झाली, पहाट एवढी सुंदर झाली आहे, सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत.
अथर्व शीर्षक असलेल्या महिलांनी कृपया पहिले दर्शन करून बाहेर पडायचं.
काय वाटतंय नेमकं?
दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या समुदाय अथर्वशीर्ष पठणाने झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय.
ऋषी पंचमी निमित्त आलेल्या महिलांच्या व्यतिरिक्त इतर पुरुष भाविकांनी कृपया थोडा वेळ थांबावे, महिलांना वाण करून जावी.
अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
महिलांचे दर्शन झाल्यानंतर आपण दर्शनाला यावे.
काय मग
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव. नमस्कार.
जय गणेश. हा माझा आता सहावं सातवं वर्ष आहे आणि दरवेळेस सारखा ह्या वर्षीही खूप आतुरतेने आम्ही ह्या दिवसाची वाट बघत होतो आणि एक्सप्लेन करता येणार नाही, गुजबम्स देईल असा एक्सपिरियन्स आहे इथला दरवर्षीचा. बरेच वर्ष स्टेजवरनं आता व्हॉलेंटिअरिंगचा पण एक्सपिरियन्स मिळाला आहे आणि तृप्त करणारा एक्सपिरियन्स आहे हा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आजचं हे माझं यावर्षीचं पहिलं वर्ष होतं. अनुभव फार सुंदर वाटला. सुरेख.
दृश्य बघायला भेटलं आणि फार छान वाटतंय की बाप्पांच्या एवढ्या पासून आपण जवळून सगळं अनुभवतोय आणि खूप छान वाटतंय.
आज इथे दगडूशेठ गणपतीच्या इथे अथर्व शीर्षाचा कार्यक्रम झाला. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि सर्व बायका, इथलं जे वातावरण होतं ते एकंदर इतकं छान होतं आणि एवढी वेगळी एनर्जी फील होत होती वातावरणात की खरंच म्हणजे असं शब्दांमध्ये ते सांगता येऊ शकणार नाही. पण हां, कार्यक्रम आजचा खूपच छान झाला.